मित्रांनो, आपल्या सर्वांचं लाडकं फळ सीताफळ. पण याच्या गोडव्यासोबतच एक जुनी भीती मनात घर करून बसलेली आहे, ती अशी की सीताफळ खाल्ल्याने सर्दी होते. मग सीताफळ खाल्ल्याने खरंच सर्दी होते का? पिढ्यानपिढ्या आपण ऐकत आलो आहोत की सीताफळ थंड असतं. आयुर्वेदात प्रत्येक पदार्थाची एक प्रकृती सांगितली आहे, थंड किंवा उष्ण. सीताफळ हे शरीरावर थंड प्रभाव टाकणारे फळ मानले जाते. त्यामुळे अनेकांचा असा समज होतो की हे थंड फळ खाल्ल्याने शरीरातील थंडी वाढेल, कफ तयार होईल आणि सर्दी खोकल्याला आमंत्रण मिळेल. पण यामागे विज्ञान काय म्हणतं? आधुनिक विज्ञान आपल्याला स्पष्टपणे सांगतं की सर्दी खोकला हा कोणत्याही थंड किंवा गरम पदार्थामुळे होत नाही, तो होतो विषाणूच्या संसर्गामुळे, म्हणजेच व्हायरल इन्फेक्शनमुळे. जेव्हा हे विषाणू आपल्या शरीरात शिरतात तेव्हा आपली रोगप्रतिकारशक्ती त्यांच्याशी लढते. या लढाईचेच लक्षण म्हणजे वाहणारे नाक, खोकला किंवा घसा खवखवणे. याचा थेट संबंध तुम्ही काय खाता याच्याशी नसून तुमच्या रोगप्रतिकारशक्तीशी आहे. म्हणून सर्दी होण्याचे खरे कारण विषाणू आहे किंवा व्हायरस आहे, सीताफळ नाही. आणि जेव्हा रोगप्रतिकारशक्तीचा विषय निघतो तेव्हा सीताफळ हे खलनायक नाही तर एक सुपर हिरो ठरतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण सीताफळामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. व्हिटॅमिन सी आपल्या शरीराच्या सैनिक पेशींना म्हणजेच पांढऱ्या रक्तपेशींना मजबूत बनवतं, जेणेकरून त्या कोणत्याही विषाणूंशी प्रभावीपणे लढू शकतील. याशिवाय यात असलेले अँटीऑक्सिडंट्स शरीराला निरोगी ठेवतात. याचा अर्थ सीताफळ सर्दीला कारणीभूत नाही, उलट ते सर्दी खोकल्यापासून बचाव करण्यासाठी मदतच करतं. त्यामुळे या हंगामात मिळणाऱ्या या गोड, चवदार आणि पौष्टिक फळाचा आनंद नक्की घ्या. आणि हो, कोणतीही गोष्ट प्रमाणात खाणे हेच आरोग्याचे सूत्र आहे. तुम्हाला सीताफळाबद्दलचा हा गैरसमज होता का? तुमचा अनुभव काय आहे? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा.